शुभ सकाळ मंडळी. तर आज आहे संडे आणि आज हे पहा आमच्या बागेतल्या आंब्यांना किती छान असे आंबे आले आहेत. आणि इकडे पेरू पण आलेले आहेत छोटे छोटे. आणि इकडे पहा चिंचेच्या झाडावर किती छान असे पक्षी ओरडत आहेत. तर आज संडे आहे आणि संडे असल्यामुळं केस धुण्यासाठी मी तुम्हाला एक मस्त अशी रेमेडी सांगणार आहे की ज्यामुळे तुमचे केस असे मऊसूत मुलायम होतील आणि केस गळणार नाहीत, केसांची चांगली वाढ होईल. तर असा उपाय मी तुम्हाला आता एका व्हिडिओमधून दाखवणार आहे. घरगुती उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून पहा. आणि कंटिन्यू जर असा तुम्ही 2 ते 3 महिने हा उपाय केला केसांना तर तुमचे केस खरंच खूप मुलायम, लांबसडक आणि काळेभोर होतील. तर मी तुम्हाला आता थोड्याच वेळात ते काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला फक्त लागणार आहेत जवस आणि मेथीदाणे आणि थोडीशी तुरटी. आणि आपण शॅम्पू तर वापरतोच केस धुण्यासाठी, तुमच्याकडे जो कुठला शॅम्पू अवेलेबल असेल तो शॅम्पू, एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग आपण पाहूया की कसं बनवायची ती रेमेडी केस धुण्यासाठी की ज्यामुळे केस आपले सुंदर होतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला केस सुंदर, मुलायम आणि लांबसडक होण्यासाठी घरगुती असा एक उपाय सांगणार आहे. तर काय करायचं की आपल्या घरी जे मेथीचे दाणे असतात किंवा नसतील तर तुम्ही आणू शकता दुकानातून. तर हे मेथी दाणे आहेत ते 2 चमचे मेथी दाणे आणि हे 2 चमचे जवस असं आपल्याला घ्यायचं आहे. आणि एका पातेल्यात आता आपण 1 ग्लास पाणी टाकायचं एका पातेल्यात आणि त्या पाण्यात हे टाकायचं आहे आपल्याला. आता ह्या जवस 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा, 1 ते 2 चमचे जवस आणि 1-2 चमचे मेथी. तुमचे केस किती मोठे आहेत, लहान मोठे, त्या प्रमाणात तुम्ही जवस आणि मेथी दाणे घ्या. छोट्या केसांसाठी एक एक चमचा पुरतं, थोडे मोठे असतील तर 2-2 चमचे घ्या. मेथी दाणे 2 चमचे, जवस 2 चमचे. आणि हे 1 ग्लास पाण्यात हे असं छान असं उकळून घ्यायचं आहे. अगदी त्या पाण्याचा रंग बदलेपर्यंत हे उकळायचं आहे.
आठवड्यातून एकदा हा जर उपाय आपण घरगुती केला तर केस तुमचे लवकर पांढरे होणार नाहीत, केस जास्त गळणार नाहीत आणि केस लांब होण्यास पण याने मदत होते. तर अगदी साधा सोपा उपाय आहे. तर हे जे 1 ग्लास पाण्यात आता हे मेथी दाणे आणि जवस हे छान उकळून घ्यायचं आहे. याचा पूर्ण अर्क उतरला पाहिजे या दाण्यात, जास्त आटवायची गरज नाही. पाण्याचा रंग असा साधारण 5 ते 7 मिनिट उकळलं की असा पाण्याचा रंग होतो आणि ह्या मेथीचा आणि जवसाचा अर्क ह्या पाण्यात उतरला जातो. तर असं हे आपल्याला पाणी तयार करून घ्यायचं आहे आणि नंतर आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि हा जो आहे हा आहे तुरटीचा खडा आहे. तर ही कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला तुरटी मिळेल. तर आता ह्या तुरटीची आपल्याला पावडर करायची आहे आणि त्यातली अगदी 2 चिमूट पावडर आपल्याला त्या पाण्यात घालायची आहे. तर आता मी ह्या खलबत्त्यात ही तुरटी जी आहे माझ्याकडे तर याची मी पावडर करून घेते. तर ही बघा जंतुनाशक असते तुरटी आणि खूप औषधी आहे. पाणी शुद्धीकरणासाठी याचा वापर केला जातो. पण आपल्या केसातील कोंडा आणि आपल्या केसांना वगैरे जे खाज सुटते उन्हाळ्यात घामामुळे वगैरे, तर ही तुरटी चिमूटभर अशी 1 ते 2 चिमूट पावडर जर आपण केस धुताना वापरली तर त्याचा केसांना खूप चांगला फायदा होतो. तर आता ह्याची मी पावडर करून घेते. तुरटीची पावडर करून घेतलेली आहे. तर आता यातली अशी अगदी 2 चिमूट तुरटी आपण त्या पाण्यात घालायची आहे. हे पहा, 1 आणि 2 चिमूट पावडर घातली आणि राहिलेली पावडर आपण स्टोअर करू शकतो. आपण ज्यावेळेस परत असं मिश्रण करू किंवा ही रेमेडी आपण करू त्यावेळेस आपण ती तुरटी यूज करू शकतो. तर एकदम पावडर केली तरी चालेल. आता हे पहा किती छान असं सिरमसारखं असं पाणी तयार झालेलं आहे. आता हे गाळून घ्यायचं आहे. तर आता हे पाणी मी एका भांड्यात गाळून घेत आहे. तर हे पहा पूर्ण असं पिवळसर असं पाणी निघालेलं आहे. तर हे पाणी आता मी गाळून घेतलेलं आहे आणि हा राहिलेला जो चोथा आहे तर त्यात थोडंसं परत पाणी घालून असं हे कुस करून ते पण मी गाळून घेते आहे. ह्यात पण जो अर्क असतो तो पण सगळा निघला जाईल म्हणजे. तर हे हाताने असं थोडं कुस्करले आणि ते पण आता ह्या पाण्यात गाळून घेत आहे.
आता हे जे पाणी आहे तर या पाण्यात आपण शॅम्पूची पुडी टाकणार आहोत. तर तुम्ही कोणता जो शॅम्पू वापरत असाल तर तो शॅम्पू तुम्ही या पाण्यात मिक्स करा आणि ते पाणी केसांना चांगलं चोळून चोळून लावायचं आणि त्यानंतर लगेच केस धुवून टाकायचे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केस धुतले तर पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेसच लगेच तुम्हाला फरक जाणवेल. तुमच्या हाताला केसांचं टेक्स्चर वेगळं लागेल आणि केस एकदम मऊसूत वाटतील. तर तुम्ही जो कुठला शॅम्पू वापरत असाल तर आता मी ह्या सनसिल्क वापरते, तर मी सनसिल्कची पुडी टाकते एक त्यात. असं काही नाही सनसिल्कच टाकला पाहिजे, कुठला तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही वापरा आणि ह्यात मिक्स करून घ्या आणि ते पाणी केसांना चोळून मग त्यांनी केस स्वच्छ असे धुवा, अगदीच मुलायम आणि मस्त केस होतात. तर हा उपाय तुम्ही एकदा करून पहा आणि आठवड्यातून हा उपाय तुम्ही एकदा करा आणि 2-3 महिने सातत्य ठेवा यात आणि मग तुमचे केस कसे होतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा माझा छोटासा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.